नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी सरसकट हा शब्द फार जोर लावून धरलेला दिसत नाहीये. त्यांनी सर्व सरसकट मराठा हे कुणबी म्हणून त्यांना प्रमाणपत्र मिळावं ही जी त्यांची सगळ्यात प्रमुख मागणी होती, त्या मागणीवरून एक पाऊल मागे आल्याचं दिसून येत आहे. सरसकट मराठा कुणबी म्हणणं आणि मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र देणं अशी ही साधारणपणे आता त्यांची रेष ही थोडीशी रेषी रेष ही थोडीशी कमी झाल्याचं दिसून येत आहे. अर्थात त्याला कारण देखील तसेच आहेत. सरसकट मराठा म्हटलं तर चांद्यापासूनच्या बांद्यापर्यंतच्या प्रत्येक मराठी कुटुंबाला कुणबी असं गृहीत धरण्यात येईल आणि त्यासाठीच ओबीसी संघटनांचा किंवा ओबीसी समूहांचा या मागणीला सगळ्यात मोठा आक्षेप आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जर तेहतीस पस्तीस टक्के जात समूह जर हे ओबीसीमध्ये आला तर ओबीसींच्या आरक्षणाचं सगळं गणित हे बिघडू शकतं, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीचा कसा विचार करायचा यावरती सरकारनं जी उपसमिती नेमलेली आहे त्या उपसमितीनं काही चर्चा केलेल्या आहेत आणि त्यानुसार जो तोडगा दिसून येत आहे किंवा सरसकटमधल्या अडचणी वगळून इतर काही देता येऊ शकेल का यावर जो विचार सुरू आहे त्याच्यानुसार मराठवाड्यामधले जे कोणी मराठा आहेत त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र देणं सोपं करणं हाच याच्यावरचा सगळ्यात मोठा पर्याय आता तरी दिसून आलेला आहे. आता सरसकटमधल्या अडचणी काय आहेत? एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, सर्व मराठ्यांना जर सरसकट कुणबी किंवा मागास जर गृहीत धरायचं असेल तर त्यासाठी पुन्हा नवीन आयोग नेमावा लागेल की काय अशी शंका व्यक्त केली जात आहे. कारण याच्या आधी जे एस सी बी सीमध्ये मराठ्यांना आरक्षण फडणवीस सरकारच्या काळामध्ये दिलेलं होतं ते आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्दबादल ठरवलेलं आहे आणि हे रद्दबादल ठरवताना जो गायकवाड आयोगाचा रिपोर्ट होता तो रिपोर्टच फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळं ज्या आयोगाच्या शिफारशीवरून मराठा समाजाला एस सी बी सीचं आरक्षण दिलेलं होतं ते आरक्षणच दोन हजार वीसच्या दरम्यान हे सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलेलं होतं. त्यामुळं तो आयोगच जर सर्वोच्च न्यायालयामध्ये चुकीचा ठरला असेल तर पुन्हा नव्यानं आयोग नेमून पुन्हा मराठ्यांचं सर्वेक्षण करावं लागेल. आता जो आता जो एक एकनाथ शिंदे असताना जे एस सी बी सीचं आरक्षण मिळालेलं आहे ते पण राज्य आयोगानंच, मागासवर्गीय आयोगानंच केलेलं आहे. मात्र त्यांनी ओबीसीमध्ये न देता एस सी बी सीचं वेगळं आरक्षण दिलेलं आहे. अर्थात हे या आरक्षणावरच्या देखील याचिका या उच्च न्यायालयामध्ये पेंडिंग आहे, त्याच्यावरती सुनावणी सगळी सुरू आहे. त्यामुळं सरसकटची अंमलबजावणी करणं हे थोडंसं अवघड जागेचं दुखणं असं सरकारसाठी ठरलेलं आहे. त्यातनं जो मार्ग दिसतो आहे, जी शिंदे समिती सरकारनं नेमलेली होती त्या शिंदे समितीच्या म्हणण्यानुसार जवळपास मराठवाड्यातील काही लाख नोंदी, आता तो आकडा अडीच लाखापासून ते बावन्न लाखापर्यंत गेलेला दिसतो आहे. ॲक्च्युअल नोंदी किती आहेत हे शिंदे समितीनं अधिकृतरित्या सांगितलेलं नाहीये, ही देखील खेदाची बाब आहे. आता या ज्या मराठवाड्यातल्या नोंदी आहेत या नोंदी गावनिहाय नोंदी आहेत, म्हणजे कसं की त्या गावांमध्ये ओबीसींची एकूण संख्या किती अशी ही आकडेवारी आहे. त्यामुळं या गावांमधल्या जे कोणी मराठा आहेत त्यांच्यासाठीचं कुणबी प्रमाणपत्र मिळवून देणं हे सोपं करणं हे सरकारला मला वाटतं त्या त्या दृष्टीनं तुलनेनं सहज वाटत आहे आणि त्यानुसार तो तोडगा निघण्याच्या शक्यता बळावल्या जात आहेत. याच्या आधी जे मराठा होते त्यांनी ओबीसी म्हणून प्रमाणपत्र घेतलेलं होतं, त्यांच्याकडे ओबीसीच्या नोंदी नव्हत्या, त्यांचं प्रमाणपत्र हे उच्च न्यायालयानं आणि नंतर सर्वोच्च न्यायालयानं फेटाळलं होतं, ते रद्द केलेलं होतं. हे जे खटले होते हे काही खटला दोन खटले होते, एक दोन हजार दोनचा खटला आहे आणि दुसरा दोन हजार बाराचा. त्यामुळं आज जरी मराठ्यांना उद्या सरकारने ठरवलं की तुम्ही कुणबी आहात, तुम्हाला कुणब्यांचे आम्ही दाखले देऊ, तर ते उच्च न्यायालयामध्ये टिकतील याची कोणतीही खात्री नाही. त्यामुळं जरांगेंना सत्तावीस टक्क्यांच्या आत जर आरक्षण द्यायचं असेल तर ते केवळ मराठवाड्यापुरतं देता येऊ शकेल का, अशी आता मांडणी केली जात आहे. याबाबत जो गायकवाड आयोग नेमलेला होता त्याच्यामध्ये डॉक्टर सर्जेराव निमसे नावाचे सदस्य होते, जे पुणे विद्यापीठाचे प्रगुलू कुलगुरू देखील होते. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमच्या आयोग आयोगाचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टमध्येच आम्ही म्हटलेलं आहे की मराठवाड्यातले सगळे मराठा हे कुणबी आहेत हे आम्ही तेव्हा सिद्ध केलेलं आहे आणि कारण त्याच्या नोंदीच आम्हाला मिळालेल्या होत्या. आता ज्येष्ठ लेखक आणि निवृत्त I S अधिकारी विश्वास पाटील यांनी जी नोंद आपल्या पुढे आणलेली आहे त्यांचं म्हणणं असं आहे, अठराशे एक्क्याऐंशी मध्ये ब्रिटिशांनी शास्त्रशुद्ध सर्व जाती आणि धर्मियांची जनगणना पहिल्यांदा अठराशे एक्क्याऐंशी मध्ये पार पाडली. पुणे जिल्ह्याची जनगणना तर स्वतः महात्मा फुले यांच्या डोळ्यासमोर व सहकार्याने पार पडली, कारण ब्रिटिशांनी तेव्हा महात्मा फुले यांना पुणे म्युनिसिपल कौन्सिलवर सरकारी नियुक्त सदस्य म्हणून नेमलेले होते. आता अठराशे सत्तर पासून ते एकोणीसशे आठ पर्यंतच्या मराठवाड्यातील व महाराष्ट्रातील जनगणनेचे जनगणनेच्या जातनिहाय नोंदी आज उपलब्ध आहेत असं विश्वास पाटील यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्यामध्ये म्हणजे आत्ताचा संभाजीनगर जिल्हा आणि तेव्हा संभाजीनगर जिल्हा आणि जालना जिल्हा असे एकत्र होते, तर त्या एकोणीसशे एकच्या जनगणनेनुसार मराठा कुणबी अशी स्पष्ट नोंद असलेल्या लोकांची एक जी संख्या आहे ती दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पंचवीस इतकी आहे. त्याच्यामध्ये तर इतकं त्यांनी प्रमाण दिलेलं आहे की त्यातल्या एक लाख सत्तेचाळीस हजार पाचशे बेचाळीस या महिला आहेत, तर एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे त्र्याऐंशी एवढे पुरुष आहेत. नांदेडमध्ये देखील ही जी नोंद आहे ती जवळपास सहा लाख छत्तीस हजार इतकी आहे आणि एकोणीसशे एक एकोणीसशे एकमध्ये ही जी नोंद आहे पाच लाख तीन हजार सहाशे चौऱ्याऐंशी आहे. त्यामुळं ही जी मराठा कुणबी म्हणून जी जी नोंद आहे तर ती सगळी त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्युअरली ॲग्रिकल्चर कास्ट नंबर असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यासाठीचा पान क्रमांक देखील दिलेला आहे. आता बीडमध्ये जर धरलं धरलं तर बीडमध्ये तब्बल एक लाख शहाण्णव हजार इतकी मराठा कुणबी अशी स्पष्ट नोंद आहे. तत्कालीन नळ नळदुर्ग म्हणजे धाराशिव जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये लातूरमधल्या काही तालुक्यांचा तेव्हा समावेश होता. तर त्या त्या ता त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मराठा कुणबी अशी जी नोंद आहे ती दोनशे बासष्ट क्रमांकावरती नोंदवण्यात आलेली आहे. ती तब्बल लोकसंख्या जी आहे ती दोन लाख पाच हजार इतकी आहे. परभणीमध्ये देखील जवळपास दोन लाख साठ हजार आठशे इतक्या कुणब्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत. त्यामुळं मराठवाड्यांमधल्या अनेक लोकांकडे जरी वैयक्तिकरित्या कुणबी म्हणून नोंद नसेल, त्यांच्याकडे कोणतं सर्टिफिकेट नसेल, पण मात्र इंग्रजांनी केलेली जनगणना, निजाम सरकारनं त्याचं जतन केलेलं डॉक्युमेंट यामुळे यामुळे मराठवाड्यातील कुणब्यांना हैदराबाद गॅझेटच्या आधारे हे प्रमाणपत्र मिळावं आणि त्यांचा समावेश कुणबी म्हणून ओबीसीमध्ये करावा असं विश्वास पाटील यांना देखील सहजपणे दिसून येत आहे. आता हा जो तोडगा आहे हा तोडगा सरसकटपणे सरकार मान्य करणार का, ही त्याच्यामधली मोठी गेम आहे. हे जर सरकारनं मान्य केलं तर मला वाटतं Manoj Jarange Patil यांचा जो आंदोलनाचा प्रमुख पाठीराखा वर्ग आहे तो आहे मराठवाड्यातला, त्याला दिलासा देण्याचं काम याद्वारे होऊ शकेल. दुसरी गोष्ट अशी आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा इतर विदर्भातल्या ज्या काही नोंदी आहेत त्या नोंदीनुसार काही कुणबी म्हणून अनेक मराठ्यांना प्रमाणपत्र मिळालेली आहेत. कोकणामध्ये देखील या नोंदी सहजपणे मिळतात, फक्त मराठवाड्या मिळत नाहीयेत. ही तिथल्या मराठ्यांची मोठी तक्रार आहे आणि ही तक्रार यामुळे दूर होऊ शकते. त्यामुळे बघूया मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कितपत यश येत आहे. सरसकट जरी नाही म्हटलं तरी मराठवाड्यातला मराठ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम सरकार या हैदराबाद गॅझेटद्वारे करू शकतं, एवढं मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ आवर्जून पहा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.